मित्रांनो, आज आम्ही सकाळी पुणे येथे आलो होतो. तर अ, पुणे आल्यानंतर आम्ही रूम केली. रूम केल्यानंतर आज अ, थोडंसं बाहेर जाऊन यावं म्हणलं होतं. तर हे बघू शकता मित्रांनो, मी रेल्वे स्टँडवर आलो आहे. ते पाठीमागं रेल्वे स्टँड आहे, हे बघा. तर हे आपलं पुण्याचं रेल्वे स्टँड आहे. तर अ, इथं आलो आहे मी. तर असंच आता मी येत होतो, तर अ, मला एक स्टिक मिळालं आहे. मी तर स्टिक घेऊन आलो आहे पुण्याचा व्ह्यू पाहण्यासाठी. आता मी मार्केटमध्ये जाणार आहे. चला, आपण आता मार्केटमध्ये जाऊ. हे बघा अजित दादा, अजित दादा इकडे बघा, अजित दादा आणि दीपक भैया. चला, आता आपण मार्केटमध्ये जाऊ असंच. तर आता मार्केटमध्ये जाणार आहे. तर अ, हे रेल्वे स्टँड आहे बघा.
मार्केट मधून खाली खालून जाऊया, खालून जाऊया आपण. मार्केट खूप छान आहे खा-
हा हो, आता मार्केटकडे जाणार आहे आम्ही. पाहू शकता तुम्ही.
खूप छान आहे मार्केट बघण्यासारखं.
हो, आणि पुणे असं तर आपलं माहेरच घर आहे ना.
पुणे युनिव्हर्सिटी तर खूप छान आहे.
मी पुलावर आलेलो आहे आणि पुलावर आल्यानंतर हे असा एक छोटासा व्ह्यू आहे, तुम्ही पाहू शकता, पुणे लव म्हणून ज्या ठिकाणी हे असा व्ह्यू आहे हो का.
ओके मध्ये अफवा दिमाग कसले चलते म्हणले भाऊच.
हे पाहू शकता तुम्ही. तर हे बघा, अशा प्रकारे इथं पुलावर आहे मी, हे बघा. तर अशा प्रकारे हे आपलं Pune, Pune is all nice city. हे नाईट मुवमेंट आहे मित्रांनो. आमची ब्लॉगिंग अशीच चालू आहे. तर आपला Blogger Kumar. आता आम्ही खाली पुलाच्या आलो आहे.
म्हणलो होतो की मी ट्रेन मध्ये सुद्धा काढलो होतो
आता इथं मार्केटमध्ये जात आहे आम्ही. पाहू शकता तुम्ही, हे आपलं मार्केट आहे पुण्याच्या पुलाखालचं. हे बघा. चला <clears throat> चला अजित दादा, पटपट जरा.
मार्केट बघा आता आहे.
आता अजित दादा काय म्हणत आहेत, मार्केट बघायलाच आहे आम्हाला, जरा थोडीशी खरेदी करायची.
बघा, आम्ही पुण्याच्या मार्केटमध्ये आलो मित्रांनो, पहा.
हे बघा, पुण्याचं मार्केट आहे. येड आहो का म्हणले नाही. हे पण मार्केट आहे. तर
रेल्वे स्टेशन
हे बघा, कसं आहे वाटलं आपलं पुण्याचं मार्केट मित्रांनो?
कुमार, आपल्याला काच टाकायचं नाही याचा.
कुठं आहे? हा हा, कुठं?
हा, इकडे जाऊयात ना. इकडे दुकान समजा. हा, इकडले. हा?
हे असा मुवमेंट आहे. चला, कुठं आहे ती? तर जरा आम्ही मोबाईलला बॅक वगैरे वगैरे टाकून घेणार आहे. ते टाकून नंतर रूमकडे जातो आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो आता आम्ही रूमकडे चाललो आहे. आलो आता मार्केटमधून. बॅक कवर आणि मोबाईलला कवर लावलेला आहे. दादाच्या मोबाईलला बॅक कवर लावलेला आहे मी आणि दादाने घेतला आहे बघा.
बॅकवर.
हे बघा दीपक.
हा,
आता चाललो आता बघा, तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे लॉज केला आहे ते बघा तुम्ही आता.
आम्ही चाललो आहे रूमकडे.
<clears throat> सकाळी आम्ही लॉज केलं होतं ना, तर आता आम्ही लॉजकडे चाललो आहे.
हम्म. अरे अरे हे मुलं आले का नाही? क्लिअर दिसला. हे बघा, इथं आहे लॉज आहे. बघा, आम्ही इथं लॉज केला आहे. बघा, या ठिकाणी लॉज केला आहे आम्ही. हे इथं आम्ही लॉज करून रूम करून राहिलेलो आहे. चला आता आतमध्ये जाऊ. भारी दिसलेलं आहे मिलन. हे बघा मिलन, हे बघा मिलन लॉज. हे पुण्याच्या स्टेशनच्या एकदम थोडं जसं जवळच आहे. सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण, हे आहे. हे काउंटर. तर आम्ही वरी जात आहे आता. मला थोडं वरती दिले रूम, कारण की आम्ही सात जण होतो ना, त्यामुळे. बघा, ह्या ठिकाणी असं ऑर्डर केलं की सर्व काही मिळतं. पाहू शकता तुम्ही. बघा, हे लॉजचं नाव आहे मिलन लॉज. तर अजित दादा पुढे गेलेत आमच्या. रूमकडे चाललोय मी. गणपती बाप्पा मोरया. तर ह्या साईडला ह्या साईडला आपली रूम नाही, ह्या साईडला आहे बघा. तर आपले गँग मध्ये आहे. हे बघा अनिल दादा, हे बघा अनिल दादा, हे विशाल दादा आणि हे बघा आपले राष्ट्रपाल आदित्य.
आता कुमारला घेतलेले आहे.